तसंच कांद्याचं आहे, तसंच इतर पिकाचं आहे. त्यामुळे कुठंतरी आज शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात अडचण असताना हे सरकार काय करतंय, तर मध्येच त्यांनी नवीन फॅड काढलंय काही लोकांनी, I love Mohammed आणि I love Mahadev. म्हणजे मीडियाचं लक्ष, लोकांचं लक्ष हे शेतकरी मजुरांकडनं दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यातच पडळकरांच्या वेगळ्या वेगळ्या सभा घेतल्या जातात आणि खालच्या लेवलला जाऊन त्यांचं भाषण ऐकावं लागतं. याच्यात मग मीडियाचं सुद्धा लक्ष जातं. म्हणजे मुद्दामून सरकार या शेतकऱ्यांवरचं लक्ष दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न करते असं आमचं ठाम मत आहे.
एकंदरीत आता तुम्ही ज्या मांजरा पट्ट्यामध्ये आहेत, हा ग्रीन बेल्ट म्हणून याला ओळखलं जातं. या ठिकाणी जे मांजरा धरणातून पाणी सोडण्यात येतं त्या धरणाचं पाणी मागच्या दोन हजार सतराला मध्ये सतराला देखील हे पूर्ण गाव पाण्यानं वेढलं गेलेलं होतं. मात्र या लोकांना वेळोवेळी पूर परिस्थिती आल्यानंतर त्या परिस्थितीचा सामना करावा लागतो. याच्यासाठी देखील तुमच्यासमोर या शेतकऱ्यांनी व्यथा मांडलेली आहे.
नाही, शेतकऱ्यांचं मत असं आहे आणि खास करून मांजरा धरणाच्या खालच्या शेतकऱ्यांचं असं मत आहे, जेव्हा पाऊस सुरू होता तेव्हा कुठेही नदीमध्ये पाणी नव्हतं आणि अचानक जेव्हा गेट उघडले, आता सोळा गेट आहेत त्यातले बारा गेट उघडले आणि मग त्यानंतर इथं सगळी पूर परिस्थिती आली. मग याला पूर्णपणे जबाबदार प्रशासन असू शकतं, म्हणजे जलसंपदाचं. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुम्हाला माहिती वरून पाणी खूप मोठ्या प्रमाणात येत आहे तर टप्प्याटप्प्याने तुम्ही गेट उघडायला पाहिजे होते, जे तुम्ही गेट उघडले नाही. अचानक तुम्ही बारा गेट उघडल्यामुळे खाली जो काही लोंढा आला त्यामुळे हे मोठं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे इथं असणाऱ्या शेतकऱ्यांचं मागणीच अशी आहे की ठीक आहे, पावसामुळे नुकसान झालं आहे आमचं, पण प्रशासनाच्या चुकीच्या कारभारामुळे आमचं जे नुकसान झालं त्यासाठी वेगळी बैठक, वेगळी मदत आम्हाला तिथं झाली पाहिजे. त्याच्याचबरोबर प्र प्रशासन कसं काम करते बघा, सोळा गेटपैकी चार गेट उघडूच शकले नाहीत, गंजलेत, मग त्याचा मेंटेनन्स कुठंच झाला नाही. उद्या जर अजून काही झालं असतं आणि सगळे गेट उघडावे लागले असते ना तर अख्खं धरण फुटा फुटण्याची वेळ आली असती तर मग काय झालं असतं. त्यामुळे कुठं ना कुठं तरी जलसंपदा विभाग हे त्या बाबतीत कमी पडले असं जाणवते. आम्हाला अनेक लोकांनी पत्र दिलेली आहेत, ते पत्र घेऊन आम्ही सुद्धा या बाबतीतला पाठपुरावा नक्कीच करू.
आज आम्ही ज उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या ऑफिससमोर एका यांच्या ऑफिसात एक अर्ज द्यायला आलेला आहोत. माझा मुद्दा असा आहे की अतिवृष्टीमुळे आमचा तर नुकसान झालेलंच आहे, पण धरणाखालील आमच्या जमिनीचे जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे ह्याला सग सर्वस्व जबाबदार धरण प्रशासन आहे. अतिवृष्टीमुळे, आसमानी संकटामुळे आमचं नुकसान पंचवीस टक्के पन्नास टक्के झालेलं आहे, सर्वस्व आम्हाला मान्य आहे. पण ह्याच्या अगोदर बी धरणात पाणी आलेलं आहे, अतिवृष्टी झालेली आहे, पण एवढं नुकसान ह्याच्या अगोदर कधी झालेलं नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे प्रशासनाला की हे जे काही चूक आहे ह्या धरणाच्या प्रशासनाची चूक आहे. धरणाखाली सगळे गाव आमचे वाहून गेलेत, शेतातले आमचे खड्डे झालेत, वाळू येऊन बसली आमच्या शेतात. तर मायबाप शासनाला जर ह्या जनतेला वाचवायचं असेल तर त्या पिकावर, त्या शेतावर जे आमच्या अपेक्षा होत्या ह्या शासनानं वाचवाव्या, म्हणून ही मी अर्ज ह्या द्यायला आलेलो आहे. आमचे लेकराबाळांचे परपंच उद्ध्वस्त झालेत आमचे आज.
ह्या सर्व गोष्टी मी ह्या अर्जामध्ये इथं दिलेला आहे. ह्या शासनानं दखल घ्यावी, ह्या प्रशासनानं दखल घ्यावी ह्या निवेदनात मी दिलेलं आहे. अन्यथा आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबू असे बी निवेदनात लिहून दिलेलं आहे. मी दसऱ्यानंतर दोन दिवसानंतर जर प्रशासनानं जर चौकशी लावली नाही या धरणाच्या प्रशासनाची, तर आम्ही आमरण उपोषणाचा इशारा देऊ आणि उम-, उपोषणाला बसू, असे मी ह्या आपल्या चॅनल मार्फत सगळ्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्या सहकार्यामार्फत आपल्या सर्वांना सांगतो व माझे मी दोन शब्द थांबवितो.
या ठिकाणी धानोरा खुर्द येथील रहमान पटेल यांच्या नावे सर्व गावाच्या वतीनं या ठिकाणी अर्ज देण्यात येत आहे आणि तक्रार पण देण्यात येत आहे. कारण आज धानोरा खुर्द परिसरात फार मांजरा पट्टा उद्ध्वस्त झालेला आहे. आता जास्त मी बोलत नाही. उद्ध्वस्त झालेला पूर्ण महाराष्ट्र पाण्यामध्ये बुडतोय. शेतकरी मरणाच्या दारावर उभा आहे. एकीकडं बांध, एकीकडं मरू, एकीकडं वाचू अशी परिस्थिती दीपावलीच्या नेटावर शिमगा करायची वेळ आलेली आहे. पण ही सर्व शेतकऱ्यावर, शेतमजुरावर, गोरगरिबावर ही जी अतिवृष्टी झाली आणि मांजरा पट्ट्यातले जेवढं उत्खनन झालं, उत्खनन म्हणतो मी, सरकारनं केलेलं उत्खनन आहे. कारण मांजरा धरणावर जी नियंत्रण ठेवायचं की कुठं गेली कमिटी, फक्त पाणी लातूरला पाहिजे, अंबाजोगाईला पिण्याला पाणी पाहिजे. ही कमिटी जी आहे, कमिटीचं नियंत्रण जी धरणावर असतं हे नियंत्रण राहिलेलं नाही. फक्त एसीमध्ये बसून कमिटीचे सूत्र हलवतात. कारण या ठिकाणी आज जर पाहिलं तर मांजरा धरणाचा फ्लो, वरून येणारा फ्लो, तुमचे अधिकारी असतात, पाण्याचं किती आवक आहे, किती पाणी खाली सोडावं लागेल याचं जे नियोजन आहे ते तुम्ही केलेलं नाही. आणि त्यातली त्यात जी मांजरा धरणाचे गेट आहेत ते पूर्ण गेट ओपन झाले नाहीत. ह्याचं कारण काय, तर ही पूर्ण कमिटी आणि प्रशासन यांच्यावर शंभर टक्के कारवाई झाली पाहिजे. एवढे गुरेढोरे जीवितहानी झाली, ह्यांच्यावर खुनाचा आरोप या शेतकऱ्यामार्फत दाखल झाला पाहिजे. आमची जमीन गेली, कारण यांनी जी गेट दुरुस्ती करायची असते धरणाला पाणी नसल्यानंतर पूर्ण गेट, तुमची गाडीची दुरुस्ती आपण सर्व्हिसिंग करतो त्याप्रमाणे तुमची कशाची कमिटी आहे आणि कशाचं सरकार आहे, कुठे गेले पाटबंधारे मंत्री, ह्या मांजरा धरणाचे गेट ओपन होत नाहीत. आज त्यांना मी हाक देतो, तुम्ही पाटबंधारे मंत्री आहेत, मंत्री नाहीत तुम्ही, कारण तुमचं पूर्ण जी धरणावर जे नियंत्रण पाहिजे ते नियंत्रण राहिलेलं नाही. या कर्मचाऱ्यांनी, या प्रशासनानं या धरणाकडे लक्ष दिलेलं नाही आणि या धरणाचे गेट काही ओपन न झाल्यामुळं काही गेट वाटत जास्तीचे गेट ओपन करून पूर्ण धरणाचा फ्लो एकदम सोडण्यात आला आणि मांजरा नदीच्या पूर्ण खालील जेवढा भाग आहे तेवढा उत्खनन होऊन खाली खंदून ऊसासहित पीक, सोयाबीनसहित, जमिनीसहित शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. तर माझी एकच विनंती आहे, या प्रशासन ही कमिटी असेल आणि ही प्रशासन असेल ज्यांच्या देखभालीखाली मांजरा धरण आहे यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि नाही जर कारवाई झाली तर रहमान पटेलने आता सांगितलेलंच आहे, आम्ही अमर उपोषण इथं नाही तर मंत्रालयासमोर सुद्धा वेळ आली तर आम्ही अमर उपोषण करू, आणि नाहीच आम्हाला न्याय मिळाला तर आत्मदहनासारखा सुद्धा आम्ही मार्ग अवलंबू, एवढी शासनाला माझी सक्त ताकीद आहे.